65 इमारतीच्या रेरा प्रकरणानंतर आता केडीएमसीचे आयुक्त ॲक्शन मोडवर. आरक्षित जागेवर बांधलेल्या इमारतीवर केली तोडक कारवाई. डोंबिवलीतील खंबाळपाडा उद्यानात एका अनधिकृत इमारत आरक्षित जागेवर बांधली गेली होती. आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या आदेशाने अखेर इमारतीवर फिरला जेसीबी. केडीएमसी फ प्रभाग सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी सुरू केली तोडक कारवाई. आरक्षित जागेवर होणाऱ्या अनधिकृत बांधकामाच्या केडीएमसी सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी खंबाळपाडा येथील सनराईज इमारतीवर कारवाई करून दखल घेतली आहे. Bureau report, Dombivli Fast.
फ प्रभागात जेव्हा माझी नियुक्ती झाली तेव्हा आपलं रेराच्या बिल्डिंगची पाहणी करण्याचं कामकाज सुरू झालं होतं. त्या दरम्यानच्या कालावधीत अनधिकृत बिल्डिंग मला दिसून आली. जेव्हा अनधिकृत बिल्डिंग ही सन 2018-19च्या काळातली ही बिल्डिंग आहे आणि ही बिल्डिंग थांबलेली पण दिसली, कामकाज थांबलेलं पण दिसलं. पण ते का थांबलेलं आहे, कशासाठी थांबलेलं आहे, अधिकृत आहे का, हे सगळं मी जेव्हा चौकशी केली तेव्हा मला कळलं की ही आरक्षण उद्यानाच्या आरक्षणावर उभी असलेली बिल्डिंग आहे. तेव्हा मी लगेच ताबडतोब DPL follow केलं. DPL follow करून सदरची बिल्डिंग अनधिकृत घोषित करण्यात आली. तसेच माननीय आयुक्त महोदया यांचे निर्देश तर आहेतच की अनधिकृत बांधकाम दिसल्यास तात्काळ निष्कासित करण्यात यावे आणि आरक्षित भूखंडावर असेल तर तात्काळ ती पूर्ण झिरो करून निष्कासित करायची आहे. अशा पद्धतीने आयुक्त मॅडमने आता तर आम्हाला स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की अनधिकृत बांधकाम आढळल्यास त्या तात्काळ तुम्ही काढून टाका आणि रिकाम्या बिल्डिंग्स आहेत त्या तर ताबडतोब तुम्ही निष्कासित करा, असे माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देश, तसेच माननीय अतिरिक्त आयुक्त गोडसे साहेब आणि तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज ही मी माझ्याकडची खंबाळपाड्याची जी कारवाई आहे ती आज महापालिकेच्या पोलीस बंदोबस्ताच्या उपस्थितीत आज सुरू केलेली आहे आणि ती ह्या 2 दिवसात पूर्ण निष्कासित करून उद्यानासाठी आरक्षित असलेला भूखंड मोकळा करण्यात येत आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीमध्ये सुद्धा लोक राहण्याच्या येण्याच्या आधीसुद्धा बांधकाम होतं, अतिक्रमण असतं, त्याच्यानंतर लोक येतात. पण त्याच आधीसुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही आज जी कारवाई केली आहे की लोक राहण्याच्या आधीच तुम्ही ते अतिक्रमण डिमॉलिश केलं, अशा पद्धतीची कारवाई कंटिन्यू राहणार का?
नागरिकांचे आज जी काय फसवणूक होते, हे जे काय आता कानावर पडतंय किंवा दिसतंय, तर ह्या घटना पुढे होऊ नये याकरताच आयुक्त मॅडमने जे काय स्ट्रिक्टली जे काय निर्देश दिलेले आहेत त्याच अनुषंगाने तेच पालन करून ताबडतोब अशा ज्या काही बिल्डिंग आढळल्या किंवा अशा काही इमारती आढळल्या तर त्या ताबडतोब निष्कासित करण्यात येणार आहेत.